वळूयात लाडकी बहीण योजनेकडे. दादा, लाडक्या बहिणीच्या जाहिरातीवर आमचा देखील फोटो लावा, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडे महिलांनी विनंती केलेली आहे. Siddharth Shirole यांच्या कार्यालयाबाहेर महिलांचं समर्थन करण्यात आलं. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पोस्टरवरून गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये वाद सुरू होता. त्याच्यावरती जे फोटो वापरले होते ते परवानगी घेऊन वापरले नाहीत अशा प्रकारचा आरोप काही महिलांनी केला होता आणि आता या शिवाजीनगर परिसरातल्या सगळ्या महिला ज्या आहेत तो आमचा फोटो वापरा या मागणीचं निवेदन घेऊन जे आहेत ते आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडे आलेले आहेत. तो प्रकार घडला, त्यानंतर दोन दिवस आपण पाहिले काय वातावरण होतं. आता या महिला आलेत की निवेदन घेऊन आमचा फोटो वापरा,
नाही, खरंच आहे की आपलं जेव्हा भावना योग्य असते की ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून आपण प्रचार प्रसिद्धी करतो आणि त्यामुळे आपण ती मोठ्या मात्रात शिवाजीनगर मतदारसंघामध्ये केली होती. ज्या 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 महिलांना आक्षेप होता त्यांचासुद्धा मी त्यांच्या भावनांचे रिस्पेक्ट करतो आणि मी दिलगिरी सुद्धा काल व्यक्त केली आणि सगळे पोस्टर पण काढून घेतले, पण आणि आपण रितसर परवानगी घेऊन केलं होतं ते. पण मला आज खूप आनंद आहे, समाधान आहे की आमच्या मतदारसंघातल्या अनेक महिलांचा सारखं फोन येत होता की बाबा दादा आमचा फोटो वापरा. त्यांनी मला अनेक निवेदनं सुद्धा दिले आणि स्वतः इथे आलेले आहेत. त्यामुळं हेच मूळ ह्याची पावती आहे की आपण जेव्हा एका चांगल्या हेतूनी करतो आणि यांचं पण म्हणणं तेच आहे की जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा फायदा पोचावा. त्यामुळे कुठेतरी या महिलांचा पण मी आभार मानतो आणि अशीच आपली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही जोपर्यंत सगळ्या महिलांना ज्या ज्या त्याच्यात पात्र होतात पोचणार नाही तोपर्यंत आपण ही मोहीम थांबवणार नाही.
शंभर टक्के परवानगी आहे, तुम्ही आमचा फोटो कधी कुठेही वापरला हरकत नाही.
मग आता महिलासाठी काम करता मला तर महिलाचा फोटो वापरला तर काय हरकत नाहीये.
तुम्ही चांगल्या कामासाठी चांगल्या कामासाठी वापरताय, नक्की वापर.
मग त्या त्यांना का आक्षेप झाला त्या महिलांना एवढा?
त्या महिलांना तर काय माहिती कोणाकडून काय भेटतं असं, आमच्यासाठी चांगला करता माने
माहिती काय झालंय आता.
बर,
सदा दादाच्या पाठीशी आम्ही उभी आहे.
तर हा सगळा असा प्रकार जो आहे तो गेल्या दोन दिवसापासून पुण्यामध्ये सुरू होता आणि आता या महिला रस्त्यावरती आल्या आणि आमचे फोटो वापरा अशा प्रकारची भावना या महिलांकडून व्यक्त केली जाते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.